पटकन नाव घे पोरी.
आई, आजी बघा कुठे थांबली आहे. आजी at its peak. Hi guys, हे आहे आत्याचं new home. आतमध्ये दाखवते तुम्हाला मी. Let's go. पूजेची तयारी झालेली आहे छान. दीदी पण रेडी होऊन आलेली आहे. दीदी आज पूजेला बसणार आहे. दीदी अँड जिजू, राईट? हे शिवम, शिवम बोलत नाही गाईज ब्लॉगमध्ये. ओम बोलतो जास्त. ओम आलेला नाही अजून, ओम येईल आता थोड्या वेळात. So let me show you the home tour. So आहे हॉल अँड इथून वरती जायला स्टेअर्स आहेत. इथे वे टू the kitchen आहे. किचन मस्त फर्निश केलेलं आहे, खूप सुंदर एस्थेटिक एकदम. अँड ही आत्याची रूम अँड देवघर आहे. इकडं restroom. Thank you once again, happy birthday. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीकडनं पण तुला once again happy birthday.
Thank you so much.
अण्णा आणि काकी बघा इथूनच सिलेंडर घेऊन येत आहेत वरती. आत्याचा किचन सेटअप चालू आहे सध्या. मग आत्या, कसं वाटतंय तुला आज तुझ्या घराची पूजा आहे? चांगलं वाटतंय. Is back guys. एवढ्या वेळ शिवम होता, शिवम बोलत नाही जास्त ब्लॉगमध्ये, ओम बोलतो.
तो सध्या खूप लाजाळू आहे, त्याच्यामुळे तो बोलत नाही. लाजाळू तुझं.
तू पण लाजाळूच आहे, तू पण बोलत नाही.
मी लाजत नाही.
मी बोलल्यावरती बोलतो काय, कसा बोलत नाही हा ब्लॉग मध्ये.
मी लाजत नाही.
लाजतो तू.
I am लाजाळूच झाड.
He is लाजाळू मुलगा बाई. मेरा लाजाळू भाऊ आहे ये. जावा जावा प्रसाद करतायत आणि अण्णा म्हणतायत शिजलं का? अण्णाला चिकन खायचंय काय? अण्णा म्हणतायत शिजलं का मटन?
आज नाही, आज एकादशी आहे.
एका दिवशी फिर किसी दिन.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई ये?
ये सब क्या देखना पड़ रहा है?
हा, आता मला कॉन्टेंट भेटला.
अहो, सध्या मार्केटला भाजीपाला स्वस्त झालाय.
नुसतं नाव घ्यायचं. विसरलो तुम्हाला, प्रमोद करू का तुम्हाला? सांगू का तुम्हाला काय घ्यायचं नाव? भाजीत भाजी मेथीची, लिंबू लिंबू माझ्या प्रीतीची. झालं, सोपं मार्ग आहे एकदम. मग किती सोपा मार्ग आहे. बरं. ऐकलं का? त्यांनी ऐकलं नाही अजून. मी नाही ऐकलं. मी तुम्हाला प्रमोट करायचं मी मला काय माहिती, त्यांना विचारलं तुम्ही.
हे तू घे आता, चल तिथे.
चल पटकन नाव घे पोरी.
औदुंबराच्या झाडाखाली दत्तांची सावली, अनिकेत रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
अरे वा, दत्ताचं नाव घेतलं, चांगली गोष्ट केली.
ओके.
हे घ्या 1 रुपया, त्या पायामध्ये बुडवा, या पायात.
गाईज, आम्ही लुडो खेळतोय. हा चिटिंग करतो ना, हा करतो ना चिटिंग.
आणि माझी चिकन कुठे माझी?
Happy birthday to you. Happy birthday dear Noma. Happy birthday to you. तिथे सगळे जेवायला बसले ते. हा बघा कुठे जाऊन बसलाय.
तो बघा, तो तिथं जेवायला बसणार आहे.
काय तिकडे?
तो सध्या सगळ्यांकडून नाराज झालेला आहे.
हा.
त्याला जे पाहिजे ते नाही दिलं आम्ही त्याच्यामुळे.
काय नाही दिलं तू त्याला?
काय माहिती काय.
गाईज, आमचं सेलिब्रेशन झालं आता. बर्थडे सेलिब्रेशन तुम्ही पाहिलंच असेल आधीची क्लिप. मी ती क्लिप जस्ट ॲड करते because ब्लॉगमध्ये नाही पॉसिबल. चलो guys, finally everything is done.
गाईज, आजचा vlog कसा वाटला तुम्ही? अय, अय, अरे.
एक मिनिट रुको गाईज.
तर गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
आणि स्पेशली तर आणि स्पेशली तर आमचे भामन काकांबद्दल तर नक्कीच सांगा.
चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर. नक्की सांगा.
बाय बाय.
एकदम भारी होते.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
तरी काय काही शॉर्ट जमले नाही मला रेकॉर्ड करायला, बट दोन तीन केले आहेत थोडे फनी वाले.
कारण आमचा मोबाईलच स्विच ऑफ होता तसा.
हां, तो गाईज, कसा वाटला ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटू लवकर पुढच्या ब्लॉगमध्ये.
Bye.
Bye bye bye.
Bye bye.